माझे नुकतेच लग्न झाले होते. जेव्हापासून मी घरी सासरी आले तेव्हापासून माझ्या सासऱ्यांचे माझ्याकडे लक्ष दिसून येत होते. मी काही दिवस या गोष्टीकडे दुर्लक्ष केले, पण ते नेहमी माझ्याकडे बघत राहायचे. आणि एकदा मी आंघोळ करून आले आणि सासरे माझ्या खोलीत दिसले. त्यांना बघून मला तर धक्काच बसला. मित्रांनो, माझ्या नवीन कथेत आपल्या सर्वांचे स्वागत आहे. माझे नाव ज्योती आहे. मी एक साधारण कुटुंबातील मुलगी आहे. माझे शिक्षण फायनल पर्यंत झाले होते. मी पाहायला सुंदर आहे. त्यानंतर काही दिवस मी जॉब केला, पण आता माझे लग्नाचे वय होते, त्यामुळे घरी लग्नाच्या गोष्टी सुरू होत्या. आम्ही दोघ्या बहिणी होतो. आमच्या दोघांमध्ये फक्त 2 वर्षाचा फरक होता आणि ती पण लग्नाची दिसत होती. त्यामुळे कोणी मुलगा बघायला आला की तिला सुद्धा पसंत करायचे, कारण ती माझ्यापेक्षा जास्त सुंदर होती. म्हणून जेव्हा पण मला मुलगा बघायला आला तेव्हा माझ्या बहिणीला समोर आणत नव्हते. मला पण मुले बघायला येऊ लागली आणि एक मुलाने मला पसंत केले. मुलगा चांगल्या नोकरीवर असून घरचा पण चांगलाच होता. आम्ही एकमेकांना आवडलो आणि आमचे लग्न ठरले. प्रत्येक मुलीच्या लग्नानंतरच्या स्वप्न असतात, तसेच माझे पण होते. नवरा हा काळजी करणारा असावा, तसेच मला समजून घेणारा असावा. लग्नानंतर जेव्हा मी घरी आले तेव्हा नवरा मला फार छान वाटला, कारण मला जसा नवरा हवा होता तो तसाच होता. अगदी मला जीव लावणारा आणि प्रेम देणारा. तसेच अनेक गोष्टी तो माझ्या ऐकून घेत होता. पण माझ्या घरी मी माझा नवरा आणि सासरे राहत होतो. काही दिवस नंतर मला सासऱ्याचे वागणे थोडे वेगळेच वाटत होते, कारण मी बघायचे की त्यांची नजर नेहमी माझ्याकडे असायची. ते बाहेर हॉलमध्ये झोपत होते, तसे मी काम करून आपल्या खोलीतच जास्त असायचे. जेव्हा पण मी माझ्या सासऱ्याला दिसले तर ते माझ्याकडे एका विचित्र नजरेने बघायचे. नेहमी त्यांचे असे सुरू असायचे, म्हणून आता मला थोडे विचित्र वाटत होते. मी कधी किचनमध्ये काम करत असेल तर ते मला बाहेर बघत राहायचे आणि कधी कधी तर ते मला बघताना बोलत पण होते. नेहमी सासऱ्याचे माझ्याकडे विचित्र नजरेने बघणे सुरू असायचे, म्हणून मला आता त्यांची भीती वाटू लागली. मी नवऱ्याला या गोष्टी सांगू पण शकत नव्हते. आता दिवसभर मला घरी अस्वस्थ वाटायचे. जेव्हापर्यंत नवरा घरी येत नाही तेव्हापर्यंत जास्त करून मी आपल्या खोलीतच राहत होते. पण नवरा रात्री घरी आला की मला फार छान वाटायचे, कारण तो माझ्या जवळ जवळ असायचा आणि मला अनेक सुख मिळायचे. पण नवरा सकाळी कामावर गेल्यानंतर परत मला अस्वस्थ वाटायचे आणि हळूहळू सासऱ्याच्या सवयी अजूनच वेगळ्याच हळू लागल्या. मी जेव्हा दुपारी आपल्या खोलीत आराम करायचे तेव्हा सासरा माझ्या खोलीच्या बाहेर मला फिरताना दिसायचा.
एकदा नवऱ्याला फोन करून म्हणाले की मला तुमच्या बाबांचे वागणे बरोबर दिसत नाही. नवरा म्हणाला, तुला काहीतरी गैरसमज होतो. आणि नवऱ्याने माझ्या गोष्टीकडे जास्त लक्ष दिले नाही. पण आता मनात मला कुठेतरी भीती निर्माण झाली होती. तसेच नवरा पण माझ्या गोष्टीकडे लक्ष देत नव्हता. एकदा मी नवऱ्याला म्हणाले, आपण कुठेतरी बाहेर जाऊ, कारण लग्नानंतर आपण कुठेच गेलो नाही. नवरा म्हणाला, ठीक आहे, आपण काही दिवसात बाहेर जाऊ. तसेच बाबांना मी ताईच्या घरी ठेवतो. मला हे ऐकून फार चांगले वाटले, कारण सासऱ्याची भीती माझ्या मनातून निघत नव्हती. नवऱ्याने त्याच्या बाबाला बहिणीकडे सोडले आणि नंतर आम्ही बाहेर फिरायला गेलो. आम्ही फिरायला गेलेले काही दिवस फारच मजेत गेले, कारण आता नवरा आणि मीच होतो आणि आम्हाला हवे तसे आम्ही आनंदाने जगत होतो. काही दिवसानंतर आम्ही घरी आलो. आता घरी सासरे नसल्यामुळे मला फारच छान वाटत होते. माझ्या मनात कसली भीती नव्हती आणि कामावरून नवरा घरी आला की अजूनच सुंदर वाटायचे, कारण वेळेनुसार आमचे प्रेम अजूनच वाढतच चालले होते आणि आता घरी कोणी नसल्यामुळे त्यात अजून वाढ होऊ लागली. माझा नवरा एकदा म्हणाला, तू जेव्हापासून माझ्या आयुष्यात आली तेव्हापासून मला फारच आनंद झाला आहे, कारण प्रत्येक व्यक्तीला एक चांगल्या व्यक्तीची साथ हवी असते आणि तू अगदी मला हवी तशी आहे. मी पण नवऱ्याला म्हणाले, माझे पण लग्नानंतर फार स्वप्न होते आणि तुम्ही पण तसेच आहात. आता एकाक मधले काही दिवस कसे गेले काही समजलेच नाही. पण आता मला नवरा म्हणाला, ताईचा कॉल आला होता की त्यांना कुठेतरी बाहेर जायचे आहे, त्यामुळे बाबा एकटे घरी राहणार म्हणून मी त्यांना घरी घेऊन येतो. नवऱ्याचे बोलणे ऐकल्यावर मला आता वेगळेच वाटू लागले, कारण सासऱ्याचे ते वागणे माझ्या डोळ्यासमोर येऊ लागले आणि माझ्या मनात धडकी भरली. पण मी नवऱ्याला त्यांना नको आणा म्हणू शकत नव्हते. सुट्टीच्या दिवशी नवरा सकाळी गेला आणि संध्याकाळी सासऱ्यांना घेऊन आला. त्या दिवशी आम्ही सोबत जेवण केले. मी तर सासऱ्याकडे बघत पण नव्हते आणि एकदा नजर त्यांच्याकडे पडली तर ते माझ्याकडे बघत होते. दुसऱ्या दिवशी नवरा सकाळी कामावर निघून गेला आणि त्या दिवशी मी बाहेर होते, तर सासरे पण बाहेर आले आणि मी काम करत होते तर ते पण माझ्या मागे मागे करून लागले. मला आता फार भीती वाटू लागली, म्हणून मी आपल्या खोलीत जाऊन दार लावून घेतले आणि नवरा आला तेव्हाच दार उघडले. काही दिवस झाले त्यांचे वागणे थोडे वेगळे दिसून येत होते आणि आता तर ते माझ्याकडे बघून बडबड पण करू लागले. आता माझ्या ह्या सर्व गोष्टी डोक्याच्या वर होत होत्या आणि नेहमी मनात भीती निर्माण होऊ लागली. आणि एक दिवस मी अंघोळ करत होते आणि नुकतेच अंघोळ करून बाहेर आले.
तर सासरे माझ्या खोलीत दिसले. तसेच माझी साडी बेडवर ठेवली होती, त्याला उचलून बघू लागले. मला सासऱ्यांची या गोष्टी बघून धक्काच बसला. मी त्यांच्यावर ओरडले आणि म्हणाले, काय करत आहे तुम्ही? तर ते एकदम शुद्धीवर आल्यासारखे झाले आणि मला म्हणाले, काहीच नाही. आज झालेल्या गोष्टी माझ्या डोक्याच्या बाहेर जाऊ लागल्या, म्हणून नवऱ्याला फोन केला आणि सर्व गोष्टी सांगितल्या. नवरा म्हणाला, आज मी लवकरच कामावरून येतो. नवरा आल्यानंतर मी आतापर्यंतच्या सर्व गोष्टी सांगितल्या. तर नवरा म्हणाला, तू थोडा वेगळा विचार करते, पण तसे काहीच नाही. खरं तर माझ्या बाबांच्या थोडा डोक्याचा प्रॉब्लेम आहे, कारण माझ्या आई बाबांचा एकमेकांवर फार जीव होता. कधी पण बाबांना बरे नसले तर ते आईला आवाज द्यायचे आणि आईला जर बरे नसेल तर ते बाबांना आवाज येत होते. त्यांचे एकमेकावर फार प्रेम होते आणि ते दोघे 40 वर्ष सोबत राहिले होते. ते आधी आपल्या खोलीतच राहायचे आणि कधीच एकमेकांना सोडून कुठे जात नव्हते. त्यांना एकमेकांची सवय झाली होती. आपल्या लग्नाच्या काही वर्षाआधी माझ्या आईचे निधन झाले आणि त्याच्यानंतर बाबा फार दुःखात राहू लागले. ते नेहमी शांतच राहायचे आणि हळूहळू दिसून आले की त्यांच्या डोक्यात फरक पडला आहे, म्हणून आम्ही त्यांना डॉक्टरकडे दाखवले. डॉक्टरांनी त्यांना औषध लिहून दिली. काही दिवसानंतर ते बरे झाले, म्हणून आम्ही औषधी बंद केल्या. पण आता परत मला तोच त्रास सुरू झालेला दिसत आहे. नवरा सासऱ्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला आणि नंतर परत त्यांच्या औषध सुरू झाल्या. मी पण सासऱ्याबद्दल वेगळेच विचार करत होते, पण खरे काही वेगळेच होते. आता सासरे नेहमी चांगले वागतात, तसेच त्यांचे ते आधीचे वागणे आता मला दिसून येत नाही. त्यामुळे घरात आता मला कसली भीती वाटत नाही. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.